लावला ना काढू लावता. पाळेकरांनी जागा पकडला ना. हे काय काडू पण डुप्लिकेट झाले. ह्यो खुळावलो आहे, पाणी नाही काय नाही, नाही खडकात टाकतात. आता आमका 2 तास झाले, अजूनपर्यंत काय एकही मासो लागला. आता मी चालला परत दुसऱ्या व्हाळात, बघूया काय काय उगाची हो. ए हे म्हणतात तळ्यात मासे चांगले भेटतात.
ते आणि
काडी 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 काय काड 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 काडी भेटली इकडे, ह्या घरी काडी भेटली. मोठ्यानंच वाढला होता रे. नमस्कार मंडळी, मी guru parade. माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज मी ओझरममध्ये येईल. खूप दिवस झाले, म्हणजे लय दिवस झाले मी काही व्हिडिओ काय बनवले नाही, थोडंसं प्रॉब्लेम होतो, नाही बनवले. पण आज इलय, म्हणजे नदीत आम्ही चाललो गरेवगाव. भाच्यान मागा कॉल केला की मामा जाऊया काय म्हटलं गरेव, म्हटलं ठीक आहे चल जाऊया. तर मी, रोहित आणि कुणाल, त्याचं कुणालचा पण चॅनल आहे कुणाल राणे कोकण व्लॉग, तर त्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा. तर आम्ही आता गरेवक चाललो. काडू बिडू मग जराशी त्याने काढला ना, आता पुढे थोडेसे भेटतात काय बघूया आणि जाऊया. म्हणजे मला वाटतं जवळजवळ एका हप्त्यानंतर मी हे व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे, चला आपण जाऊया. आपण आता ओझरमला पोचला, ओझरम पिंपळवाडी. आणि ह्या समोर दिसतं आता लक्ष्मीनारायणचं मंदिर. हा सप्त होता. आणि ह्या हा समोर कुणालचं घर. कुणालने बॅग बिग काय खांद्याक लावला ना, काडू बिडू काढला ना. रोहित पाळेकर त्यांना पण वाटतं एक गरी घेतला ना हातात. माका काय देतात काय माहीत. ही रोहितची गाडी. जाऊया
माझ जर म्हणजे काढू नको मी जरा.
नेशी ना आमका व्यवस्थित.
टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको.
हा ना आमचा काय विषय नाही, तुकाच जाऊ तशा गावला.
<laughs> होय, त्यात तर झाला
<laughs> हो मग आमचं काय विषय नाही. माका उद्या जाऊचा मुंबईत. मी काय पडलं बिडले ते प्लॅस्टर बिस्टर मारून नवऱ्याकडे जाऊ ना, थंय मारून काय मी जाईन मुंबईत उद्या.
टेन्शन. मी कधी
तुका आज जाऊचा. आणि आज पडला होता जरा अमावस्या गटारी.
होय रे, नारळ देवचा लागल.
नारळ काय नारळ दोघा शिल्लक राहिला होतं, हयच पकडलेलं आम्ही.
टेन्शन.
हे बघा, हयच भेटलेले आमका हयर ते, होय ना रे?
होय, हेच कोपरे पागऱ्या पागऱ्या आणि हरवलेला तर.
ह्याच मुळे येत ह्योच कोपरो हयच भेटले होते आमका. हय पागरा हयच हरवलेला. आणि हो इकडनं येता रोड तऱ्यावर ना. आता मी चालला इकडे या नदीवर.
आम्ही ट्रिपल सीट चालला पण काय हयच्याही चालला त्याच्यामुळे काय विचार
काय काय बघशी.
म्हणजे. चला आपण आता नदीवर पोचलेले हाव. मी जो चढणीच्या माशांचा व्हिडिओ केले तो पण हे बघा हायनाच केलेला आहे. हायनाच खाली उतारलेला तेव्हा पाणी कमी होतं, आता जरा जास्त आहे. हायनाच केलेला व्हिडिओ म्हणजे मी आणि संदीप साळुंके दोघं लिहिलेला एकत्र. हा बघा पण आता जाऊया पुढे. कुणाल आणि रोहित आपला कुणाल घरी एक काढू लावता, जाऊन बघूया. कुणाल तुमचं गवळदेव हेच असतं ना? गवळदेवाचं पण व्हिडिओ मग हो हेच केलेलं आहे. ही काय तुळस, ही काय ही बघ लावला ना काढू लावता.
हलवाची पिशवी माझ्या
ह्या कॉळ चांगला अरे,
का भारी आहे ना या काढला होई ते फेकायची.
ह्या कॉळ भारी आहे. हा होय, ते घरी भावणार पाळेकरा.
2 मिनिटं बसतो खाली
ह्या कॉळ बरा.
वीज करा.
गाडी काय पकडलं ती दाखवलंच ती मागा फोटो.
हा ह्याच व्हाळात वर आहे सांगतो.
ह्याच वेळा मग ह्या टायमाक कशे रे मोठी गाडी तिकडे भेटत, घरी एक लागतं. आणि आम्ही मेला व्हाळात फिरत गेलो की मोठी गाडी दिसत नाही. या कृपेने वडता की होय नाही हय ये व्हावत थंय जास्त पाणी व्हावता.
हय हय टाक. हय हय थांबत नाही ना थंय टाक.
हय ये कम here Palekar, come here. इकडे काय काय हा काय काय हा काय नाही शे काय नाही.
हय.
अर्धो तास झालो अजून आमका काहीच लागत नाही, अजिबात काय नाही. माका वाटत नाही आज काय आमका मासे भेटतील. चला बघूया जरा दुसरी जागा बघूया. पाळेकरांनी एक जागा पकडला ना, हे काय <laughs> वडीत बिडीत काय नाही असं वाटलं उगाशीला, तरी पण ट्राय ट्राय बट don't काय, बरोबर ना? आपण ट्राय करूया अजून एक तास, भेटलं तर ठीक आहे, नाहीतर मग काय कल्टी. ते काय जावचा ना शेगावला, त्याच्यामुळे आम्ही आहे ना जवळजवळ 5, 5:15ला आहे ना निघणार. आता वाजले किती, 3 वाजले असतील, 3. ह्या कोळात पायकरण घरी टाकला ना, बघूया हय तरी काय लागतं काय. हय पाणी खया याचे पोरखेळ चालू होते, बारक्या पोराक पकडता. काय हा काय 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 मग टाक ना.
गेल्या कुर्ली गेली.
हा गेली
कुर्ली
कुर्लेचा बांध म्हणता बारका पोर होता. या रे कोणाचा मडका, तीन तीन मडकी आहे. हे नुसते माका इकडनं तिकडनं फिरवतात, मासू काय एक लागत नाही. मी लाव जाऊ फिरून फिरून बास जाऊन येऊन काय नाही, मी आपली मजा घेते, निसर्गाची मजा. पाळेकरांचा आहे घरी टाकला ना, बघूया आता काय लागतं काय काय नाही. ह्या घरी पण काय नाही रे बाबा माझ्या. ओ भाई साहब, कब तेरे गरी को मासा लगेगा? ओ भाई साहब कब लगेगा मासा?
होणार
अरे 2 किलोमीटर हम लोग फिर के आ गए इधर. ओ भाई साहब, जागा बदलला ना, 2 मिनिटात रांडे जागा बदलतात. कसे मेले का माशी लागती. नेमका नदीत गरवायचा कधी? ह्यो टायमिंग बरोबर हा की कसो काय, म्हणजे कधी गरवायचा? पाणी जास्त असता तेव्हा गरवायचा की ऊन पडून गेल्याच्या नंतर जेव्हा पाऊस लागता तेव्हा गरवायचा? तुझं काय म्हणणं?
2-4 दिवस ऊन तापला की त्यांका माशांनी खाना भेटत नाही, म्हणजे पाणी निवळ होता ना.
ऊन हा मग पाणी खदूळ झाल्याच्या नंतर मासे बाहेर येतात, म्हणजे मासो पिसावता तुझ्या म्हणा.
हा नाही नाही, मग काय होता की पाऊस पडलो 4-5 दिवसानंतर की मग ते चिखलाच्या पाण्यावर जी घाण येता, हा मग त्यांका वाटतं काय ती अशी
मग हां हां मग ते खाऊ धावतात मासे, असा का? पाळेकराचं असं म्हणणं की पहिल्यासारखे मासे राहिले नाही,
पावडरी टाकून आणि
माशांची वाट लावला नाही. तर कशी वाट लावला नाही त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ करणार आहे. आता आमका जवळजवळ 1 तास झालो, अजूनपर्यंत काय एक पण आमका मासो लागलो नाही. तर पाळेकराचं असं म्हणणं की काडू पण म्हणजे काडू पण डुप्लिकेट झाले. <laughs> पहिले काडू ओरिजिनल असायचे, म्हणजे तेव्हा खताबिताचो मारो कमी व्हायचो ना, त्याच्यामुळे काडू पण मस्त असायचे. आता हे काडू पण डुप्लिकेट, त्याच्यामुळे त्या काडवाक ना काडवाक तेवढं म्हणण्यासारखं वास पण येत नाही आणि त्या काडवाक खाऊक मासो पण धावत नाही. त्याच्यामुळं पाळेकर म्हणता माशांचा प्रमाण गरवून भेटूचा कमी झाला. आता तुमका काय वाटतं ह्याच्याबद्दल तर माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, बरोबर ना पाळेकर?
बरोबर.
हां, एम I right?
बरोबर.
Okay, Absolutely right.
Absolutely right.
हा, स्पेसिफिक झाली. परत आम्ही एकदा जागा बदलला, आता चालला पुढे तिकडे, बघूया काही काय भेटता काय. याला फुकट तो टाइमपास आहे, बाकी काय नाही. भाई निदान कुणाल जो काढू तरी खाला ना, बघूया. ज्या अर्थी कुणाल ते काढू लावता त्या अर्थी कुणालच्या गरियेचो काढू माशान खाला, कदाचित आपल्याक थंय मासे भेटू शकतात. चला जाऊया आपण. ह्यो खुळावलो आहे, पाणी नाही काय नाही, नाही खडकात टाकता घरी. हे काय हय
अरे माका वाटलं कुर्ली आहे तो.
मेलो कुर्लिया, काय मेल्या पाळे करा, माझं नाव मेल्या खराब करून टाकतं. पण काय करणार, का सण करूचो पडतं ना. मी जो पहिलो व्हिडिओ टाकले ना मासेमारीचो, रात्रीची मासेमारी, त्या पहिल्या व्हिडिओत हेच होते दोघ जण, त्याच्यामुळं काय माका हेंका सहन करूचा पडता.
लाव लाव लावलंच तर लागतं. त्याच बघते ते आता.
हां लाव लाव.
लाव.
हे हे काढू बारीक सारीक मोठे साठी काढू, आणि हे एक मोठो काढू. चल लाव, बघूया कसो काढू लावतोस तो.
वरचा वारे
होय मग ठीक आहे. हां आता बघूया पाळेकर पाळेकर कसो काढू लावता बघूया.
ब्याला असणार आहे ते भारी.
चल लाव ह्यो काढू.
बस तुम्ही बघत राहा नको.
तुम्ही घरी काय लावता असता आपण आमका सांगा. आमच्याकडे काय हे काढू भेटतात म्हणून आम्ही काढू लावता. चला लावा काढू लवकर, आणि आमका एक तरी मासो बाबा काढ शूटिंगमध्ये, माका एक तरी दाखवू. पाळेकरा हाय ना, आता हलायचा ना.
मनासारखी जागा भेटू मला.
अरे लवकर मेलं तो एका तोडलं जरा, आणि त्याका ठेवूक होतो मेलं शकता. ढकल अजून बुतूर. हां ठीक आहे, चल चल आता टाका, आता टाक. खंय टाकतं
कुणाला खंय वाटता रे?
कुणाला वडता खय? हां हां हय टाक, हय ते टाक, हय टाक, हय टाक, हय टाक.
खंय नको टाकू, हय टाक.
बघूया आता काय होता बघूया. हा टाकला ना पाळेकरान आता घरी, बघूया आता काय होता. मग ही कॉमेंट्री करूची पडता आता तरी. पाळेकर मासो लागलो की लगेच सांगायचं माका, म्हणजे तेवढी माका शूटिंग भेटत, नाहीतर मग नंतर दाखवण्यात मजा नाही. लाईव्ह जो मासो भेटता ना तो दाखवण्यात मजा, ती नंतर नाही.
हो. वडिलांतर मी करू
शेळा शेळा दाखवूक मजा नाही. काय काय हा होता
बारकी राहणार.
मी येलं शकता काय बारकी पोरा कुणालची घरी वाढला ना, बघूया आता काय.
तेनच वडला.
आता काय ते काडी बिडी लागून तरी लय लांब टाकला ना घरी. हा काहीतरी वाटतं. हा हा हा
वडीची गजगज होती का
अडकले की.
अशी अडकली नाही हा.
आता आमका 2 तास झाले, अजूनपर्यंत काय एकही मासो लागलेलो नाही. काय भानगडा
दुसऱ्या वळात जायचं प्लॅन आता बघ.
काय समजत नाही. आता मी चालला दुसऱ्या व्हाळाक.
ते लक असला तर काहीतरी गाव.
कुणाल कुणाल खै नेता बघूया. ठिकराचो व्हाळ बघूया काय होता पुढे.
ठिगराचं व्हाळ म्हणजे ते एका स्टोरी सांग.
अरे हा, अरे ठिगराचो व्हाळ म्हणजे गेल्या वर्षी की आदल्या वर्षी, गेल्या वर्षीच ना, आदल्या वर्षी जेव्हा पहिलो पाऊस पडलो आणि जेव्हा पहिले मासे चढले तेव्हा आम्ही अमावस्येक म्हणजे आजची आज अमावस्या ना तशीच अमावस्या होती आणि आम्ही आणि कुणाल माशा गेलेलो.
गेल्या वर्षीचा, आदल्या वर्षी आणि खैना वर आणि खैना खाली येत असतं.
माशा गेला होतो बघता होतं काय व्हाळात उतारला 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 एवढं मोठं ठिगूर, पुढे बघता होतं काडी, त्याच्या पुढे खवळो, मासेच मासे. अमावस्या होती म्हणून आम्ही पाठी गेला. घरात गेला तर कुणालचं बापूस इलो, मग चला घरात, <laughs> आता माशाक नको जाव, आता अमावस्या. त्याच्यामुळं मग वाटतं आम्ही माशाक परत गेला का रे? नाही ना, ना आम्ही घरात गेलो. नंतर मग आम्ही काय त्या व्हाळात माशाक काय गेला नाही. यंदा पण तसंच झाला आमका, यंदा पण तसंच झाला.
त्याच्यानंतर हालीच
यंदा पण त्याच व्हाळात गेला आणि मासे मारत मारत गेला, त्या एका कोंडीत गेला. कोंडीत जाता होतो काय मरणाचे शंकटो, शंकटो म्हणजे जवळजवळ गोंतीवर भेटले असतो, पण ते मारणार कसो? आमच्याकडे फक्त सुरे आणि पागरा, बाकी आमच्याकडे काय नाही. आणि मग काय घरात जातो प्लॅन केला, घरात गेला आणि परत ह्यांका सांगितलं अशे मोठं भरपूर शेंगटो होत. जेवण बघता तर त्या शेंगटेचा नामो निशाण नाही थंय, मी आला फसला. अशी आमची गंमत झालेली आहे. त्याच्यामुळं आत्ता पण आम्ही परत त्याच व्हाळात चाललो, बघूया काय लागता. चला आता मी चालला परत दुसऱ्या व्हाळात, बघूया काय भेटता.
आता गाव होय आता होय.
आता गावतील असं कुणाला म्हणता, आता गावतील नाही गावले तर काय आता पर्याय नाही, आमचं नशीब खरा म्हणायचा.
नाही गावलं
नाही गावले तरी मिनी ब्लॉग येणार, गावले तरी ब्लॉग येणार, काहीतरी म्हणून येणार.
खैना
बसे भले मासे नाही म्हणून गायला.
त्या दिवशी वादळान कलाम पेटवून दिलं सर.
हा हो होय रे हो. आणि इकडे कुणालची पाठी पाठीमागे माझ्या हा बघा वादळ इली आणि काय नुकसान झाला बघा. कलाम पेचला, कलाम पेचला, पुरा कलाम पेचला.
एकच खांदा राहिलं.
पाळेकर हळून ये रे बाबा, पाळेकर हळून ये, पुढे बघ रे.
पुढे बघ, पुढे बघ.
ए हो कोणतरी आडो केला नाही हो या.
तुम्ही त्या दिवशी हली नव्हतो.
नाही हली नाही होतो म्हणजे हली नाही होतो, आताच केलेलो आडो या.
चला जाऊया.
असं का काय करू
ही बघा आम्ही आता गाडी हय लावला आहे ना, वाट होती जाव खाली नदीत, पण है ना ही वाट बंद केला नाही, कारण काय म्हणजे रेडका आतमध्ये सोडलेली आहेत, म्हणजे जेणेकरून राखूची गरज नाही. या रेडकांका असा कुडला नाही वय की रेडका आतमध्ये राखण्याची गरज नाही. ही पण एक आयडिया चांगली आहे. कळलं काय? कोणाचं दिमागकडे चालत काय सांगू शकत नाही. आता आम्ही हैना खाली जात आहोत वेगळ्या वाटेने. हय तरी लागून दे रे बाबा, 2-4 तरी मासं लागून दे, जेणेकरून माझ्या व्हिडिओ जरा मजा येत. मासे असेच भेटत नाही. हे बघा खायला काट्या कुट्यातनं जावचं लागतं, वाटे नाही फोटो नाही काय नाही. लोक म्हणतात अरे मासे खाला, अरे मासे खायला घाला, आता 2-2.5 तास झाले एक मासं भेटत नाही. विचार करा, मासे मारणार काय खाऊ का मा, आमका वाट भेटत नाही आणि यांका मासे हवे, खायना मासे देणार.
आमका वाट नाही.
अरे हय पण कुठला नाही र बाबा, माका वाटतं व्हाळात उतरून जावं लागणार वाटतं. हे बघा वाटे कसं होते बघा, इकडे नदीवरनं जाऊ काय हायवे नसतं, त्याच्या वाट्या काट्या कुट्यातनं जावं लागतं.
ही बघा,
आणि ही बघा ही सागवानाची बाग कोणाची रे? ही बघा कसली बाग हा सागवानाची.
अशा प्रकारे आपण
काही वर्षान म्हणजे हय करोडोची संपत्ती होणार ना रे, काय रे करोड असा काहीतरी करा.
असा काहीतरी करा.
माझं सांगूचा उद्देशच तो हा. ह्या बघा कोकणात राहून तुम्ही अशी लागवड करू शकता झाडांची, पेडांची, काय नाही काय इतर मासे शेती करू शकतात, खेकड्यांची शेती करू शकतात, काही करू शकतात. पण फक्त तुमका पहिला कोकणात राहू हवा आणि तुमका अशी शेती करूक गव्हर्नमेंट तुमका चांगलो स्कीम राबवता, त्यो स्कीम मी तुमच्यापर्यंत पोचू शकते. जर तुमका कोकणात राहायचं असत, हय काय करूचं असत तर गव्हर्नमेंटचे जो स्कीम आहे तो तुमका मी सांगेन, पण तुमची इच्छा हवी आहे राव. नाही पाय करा. हां एकदा आम्ही हयले लाव करे हो, ए पाणी हय होता, हय पाणी होता विचारते का नाही रे कुणाल? हय होता पाणी, एवढा पाणी होता. हे बघा ह्या माका वाटतं पाणी जास्त असल्यामुळे हय सगळा रानबीन काय वाढला नाही.
पोपट आरडतात रे.
पोपट आराडतो खंयतरी. आता मी लोकेशन जरा चेंज केला, बघूया काय भेटता काय.
लोकेशन आहे भारी आहे, पाणी तरी
लोकेशन भारी हा, म्हणजे गरवीचंच लोकेशन हा. बघूया काय कसं हा.
होय, आणि गेल्या वेळी आमका शंकरू गेल्या वेळी आमका.
अरे मेला असतं तर पडलं असतं. हां ह्याच व्हाळाक आमकां ते शेंगटे भेटले म्हणजे दिसलेले.
आणि हे दगड असे का ठेवलेले आहेत मला समजत नाही.
हे दगड कोणीतरी काहीतरी करून ठेवलेला वाटतं. पाळेकर हात बीत लावू नको ते का.
नाही नाही.
हां
आणि या ठिकाणी
आता हय माका वाटता निदान शेंगटी तरी लागत अशी आमका आशा हा.
होय असं
बघूया आशाची आमची निराशा होता काय. चला पुढे जाऊया. पाळेकर परत घरी टाकता, तिकडनं आबा पण इलो. आबा अशा प्रकारे आबांचं स्वागत आहे आमच्या ह्या सागवानाच्या बागेमध्ये.
एवढ्या तळ्यातले मासे टाकून तुम्ही, एवढ्या तळ्यातले मासे टाकून त्या हो तळ्यात
आबा काय म्हणतं? हा खय तळ्यात मासे ओझरमात? अरे उगाचीला हो ए, हे म्हणतात तळ्यात मासे चांगले भेटतात.
ते आणि आकडे बुलटे माशांका हय
खय कायच नाही भेटले आबा अजिबात. 2 तास झाले कायच नाही अजिबात.
म्हणतात का
काढू सपले पण तो मासो नाही. खय भेटते मासे?
समज. आता काय सांगू मी आधीच घरी होतो ना त्या सुरू काय
हा नाही नाही कुणाला. आणि एक माझा मित्र आहे तो.
आणि हो
होय खय भेटते मासे आता?
माशा ते व्हाळातच हे बघा, नाही तर ते योगेशात किंवा कणकीच्या पुलाजवळ हे बुक नाही रे पुलाचे फेकून हो
व्हाळातच बघूया आता भेटते काय. अरे कंटाळा आम्ही तर.
काय करायचं काय झालं काट आणि गाठण वळू नको.
हा कंटाळा हईला बघूया आता काय भेटतं काय. चल
बघा.
अरे लय वाढता करूया, वडला मी लागली या. हा लय वाढता लागलो असणार. अरे बोल लागलो असणार, नाही लागलो काय बघ तुका अंदाज वेगळा. लय वेळ वाढता. ही शेंगटीच आहे, बाकी कोण नाही, शेंगटीच असणार आहे ती. वडिलांना तेव्हाच वडूक हवी होती. काडी हा काडी हा एक मासो लागलो शेवटी. हा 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 पाळेकर पाळेकर जिंदाबाद.
टचकन उडवली बाबा.
एक तरी लागलो.
लागलो बाबा, भवानी झाली.
चल भवानी झाली चल. माका वाटलं हय काहीतरी लागणार.
नाही गेली असती ती.
म्हणजे मूळ ती त्यांना फार्म दिला ना ती अडकून गेली.
काय ना माहिती हा? कचकन वडलंच ना कुणाल.
काडी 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 काय काड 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 काड.
काडी
हा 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 दुसरी काडी. तुमका वाटत ही तीच आम्ही टाकला, पण ती नाही. बघा ती, ही बघा बारकी आधी, ही वेगळी. मस्त 2 काडी भेटलो. चल ठीक आहे.
ओ काडे घाले म्हणजे गावतले आता.
हा आता गावतले, आता काय विषय नाही. 2 गावले म्हणजे आणखी काहीतरी गावणार. मस्त गावली. हिचे काटे लागतात हा, तिका सांभाळून पकडूचा लागता. हिच्या पाठीवर काटे असतात.
आणि गरी काढताना हिचा अकडता गरलात असताना ही गरला तशी गळी असतली.
हा एवढ्या आतमध्ये घेऊन जाता.
थांब दाखवतोय, पूर्ण पोटात नेता. ही गरला असतात ना, ह्याच्यातनं अशी नख घालून गरी काढायची असता जवळपास. दाखव,
पोटात नेता पूर्ण
पुरी नेता आतमध्ये. आणि का काढूचं झालं तर कापून काढूची लागता.
नाही पोटाला नाही पण ह्याच्यात बाहेर काढतात ह्याच्यात.
नाही, म्हणजे जास्त खाला ना ती ना, चांगली अडकली ना ती.
तुला तुका खायचं दिला काय म्हणतात.
टाक झोप येसून.
केसून दाखवते.
हा हा काय नेमकी घरी एवढी निलान खय घरी आहे
अरे गळ्यात असणार कशी
घरी खय तिने आतमध्ये निलान.
नाही दोन ह्यात ना गुरु, म्हणजे ते पाणी बाहेर सोडतात थंय थंय बघ त्या ह्याच्यात,
हा इथे इथे बघ.
कारण ती आतमध्ये घेता आणि एका साईडने घाण सोडून देता, मग थंय जरी जाणार आहे.
हा
हे बघ याचा
इथे बघ.
म्हणजे पोटात होती ती, वडलंय ती इली इथपर्यंत.
हा ही वळवळता इकडे आ, इकडे वळवळता म्हणजे काडी जवळजवळ माका वाटतं पोटात घेऊन जाता घरी.
ही बघ आता ही काडी.
हा
आणि गरी काढायची कशी, ना उलटी टाकायची.
हा हा मग सुटली बरोबर.
कशी कशी
काडी इली
उलटी टाकायची रे मग सुटता ती.
मग ती बाहेर येते. अशी गरी काढायची काडी.
आमका आता 2 काडी लागले होते, 2 म्हणजे जवळजवळ 2-2.5 तास आमका काहीच नाही लागला. आम्ही जागा बदलला आणि आमका 2 काडी लागले, म्हणजे बारीक बारीक का होईना पण लागले होते. अजून पाळेकर घरी होता, कुणाल तिकडे काढू लावता. तर बघा मध्ये मध्ये पावसाक रोग येता ना, पावसाक रोग येता त्याचा आणि त्या मुरकूट चावता, मच्छर नाही मुरकूट, एकदम बारीक बारीक असं दिसत पण नाही. अरे परत लागली वडूक. आता काडी 100% मोठी काडी आहे, मोठी काडी आहे, काढ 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 काडीचा मोठी काडी आहे. हा हा रे हा मोठी काडी आहे, हा मोठी काडी आहे, माका वाटलं मोठी काडी आहे. ये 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 मस्त एक नंबर काम.
तर अशा प्रकारे तिसरी काडी गावली.
अशा प्रकारे आमका तिसरी काडी भेटली, तिसरी काडी भेटली.
ही बघा तिसरी, दुसरी तकडे वळवळत आहे. यो बघा
येस येस येस, आता माझं व्लॉग ह्यो पूर्ण होणार.
पूर्ण होणार.
एक नंबर. आता 2-2.5 तास आमचे काढलेले व्हाळावर.
गरी टाकून 5 सेकंद पण नाही झाले आणि काडी लागली.
ते म्हणजे सांगूचा उद्देश काय, आम्ही गेलो नदीवर, आमका थंय काय गावला नाही, म्हणजे नदी लय मोठी आहे काय गावला नाही, पण आम्ही इला व्हाळात, व्हाळात इला आमका 3 काडी गावले लगेच. म्हणजे किती माका वाटतं 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर आमका 3 काडी गावले हो ना.
अरे आता टाकले टाकले 5 सेकंदात गरी ओढू लागली.
टाकले टाकले म्हणजे माका वाटतं टाकले टाकले म्हणजे माका वाटतं 5 ते 10 सेकंदात तिने वडला.
तिका करामला नाही रे, माझी बहीण वर गेली मग मी कशा राव खाली इलय वर चल शाट मारी रत्नागिरी. अशी मी तुमका बोललेले आम्ही चाललो आहोत त्या ठिगराच्या व्हाळाक, पण आमका ठिगूर लागलो नाही. पण आता आमका तिसरी काडी भेटली आहे. आणि मग अशी आबा बोलून गेले हय काडयो लागती, म्हणजे त्यांचो अनुभव काहीतरी त्यांका हा, त्यांनी आमका सांगितलं नाही काडयो लागणार. आणि ते येऊन गेले आणि आमका 15 मिनिटात 3 काडयो गावल्यो. तिकडे पोपट पण ओरडतो. आत्ता काय ना तुमका काढणार 3 गावले, बघूया अजून किती गावतात. आता आता आमच्याकडे टाइम कमी हा, हेका लवकर जावचा. आता वाजले असती माका वाटतं 4 कदाचित, बघूया अजून आमका जवळजवळ तास ते 1.5 तास हा, एवढ्या वेळेत किती गावतात त्यो बघूया. चला आपण पुढे जाऊया. परत वाढता परत वाढता परत वाढता वाढता, लागली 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 100% लागली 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 नाही.
नाही नाही नाही. एका कसा जोग देवचा लागता
अरे वडला नव्हता पण गेली सुटाकली.
एका घरी तो काढू काला.
चल जाऊन दे, कोई बात नहीं, चलो और काडी लगेगी अपने को. परत वाढला मासा, परत वाढला, मोठ्यानंच वाढला होता रे, काडीच ती. वाढला वाढला, काढ काढ काढ. शे आता पण नाही लागली, मोठ्यानंच वाढला होता रे. शा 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 काडी भेटली इकडे, ह्या घरी काडी भेटली. काय काय काय, हा हा ही बघ चौथी काडी, चौथी काडी, थांब थांब, चौथी काडी मस्त, एक नंबर. थांब जरा, वाढता तेव्हाच वडूक हवी ती. माशान घरीच निलान खाली. अरे
थांब थांब थांब.
मोठो मासो वाटता घरी खाया, मोठो मासो वाटता काहीतरी.
माहित काहीतरी वळला ना
दे पाय करा, हात घाल हात घाल, दे हात घाल, हात दे इकडे.
त्याच म्हणतो कुणाल.
काय बघ काय बघ, मोठो मोठो ठिगूर बिगूर हा काय, काडी बिडी हा काय बघ,
गचको दिला मोठं ते काय हा काय
अरे काय आहे ना,
गचको रपकन निघाल, वडत निघाल रे ते.
काहीच नाही रे.
अरे माका पीस तकडनं वळलेला दिसला म्हणून त्याका सांगतोय बघ म्हटलं काय.
नाही काठी रे वडला
वाढला पण काय नाही.
मोठी काठी असते.
पहिले 2-2.5 तास आमका काय लागला नाही, पण नंतर आमका जवळजवळ अर्ध्या तासात 4 काडी लागली. बघा 4 काडयो, बस मरो समाधान झाला. माका व्हिडिओ पुरता भेटला मसालो. हां ते काय बंदूक नाही अशी रोखतच ती.
नाही तसं नाही, मी फक्त
ठीक आहे, चला हे व्हिडिओ आता मी हयच एंड करते. आता मी चालला घराक, ह्यो चाललो शेगावला. ठीक आहे, एका माझ्याकडनं, माझ्या चॅनलकडनं, माझ्या पेजकडनं happy journey Palekar, happy journey.
धन्यवाद.
हॅपी जर्नी बोललो तर thank you बोलायचं ना.
हा, thank you.
हां मग
ते जरा कट कर माझं याचा उघडा बिगडा टाकून.
काय उघडा काय होतं ते का आपण गरेव गेला काय, कोणाच्या लग्ना गेला, कोणाच्या काय साखरपुडा गेला, आपण गरेव गेला, उघडा नागडा तर जाणारच, काय विषयच नाही.
हे घ्या.
चला फायनली बाय, आम्ही आता चाललो घराक. चला भेटू आपण एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत ह्याचं पण चॅनल आहे कुणाल राणे कोकण ब्लॉग, तेका पण तुम्ही सकर फ्राय करा. ठीक आहे, चला आता फायनली बाय. बघूया अळंबी बिळंबी काय भेटतात का बघूया, भेटली तर त्याचं पण व्हिडिओ करीन, नाही तर आम्ही चालला. चला.